पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून भारतीय वायुदलाने केलेल्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईतील महत्त्वाच्या ठिकाणांची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली असून ठिकठिकाणी नाकेबंदी करण्यास पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. मंगळवारी भल्या पहाटे भारतीय वायुदलाने पाकिस्तान व्याप्त काश्मीरात हवाई हल्ला केला. बालाकोट परिसरात झालेल्या या हवाई हल्ल्यात दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प्सना लक्ष्य करण्यात आलं. या हल्ल्यामध्ये 300हून अधिक दहशतवादी मारले गेल्याची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. 14 फेब्रुवारीला पुलवामात दहशतवाद्यांनी CRPFच्या ताफ्याला लक्ष्य केलं. तब्बल 40 CRPFचे जवान या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले होते. या हल्ल्याचा आज अखेर भारताने बदला घेतलेला आहे. बालाकोट परिसरात झालेल्या हल्ल्यामध्ये 300हून अधिक दहशतवादी मारले गेल्याची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. 14 फेब्रुवारीला जो पुलवामाला हल्ला झालेला होता त्यानंतरच मुंबई ही अलर्टवरती होती, सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला होता. मात्र या अलर्टमध्ये वाढ करण्यात आल्याची माहिती आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सुरुवातीला भारताच्या सैन्य दलाचं अभिनंदन करताना मुंबईतील अलर्टमध्ये वाढ करण्यात आल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. एवढंच नव्हे तर भारतीय संरक्षण यंत्रणा, पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा हे कोणत्याही परिस्थितीशी लढण्याशी संपूर्णपणे सक्षम असून नागरिकांनी घाबरण्याचं कारण नसल्याचं ते पुढे म्हणाले. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय तारळकरसह सचिन गाड, झी मीडिया, मुंबई.